C S C ऑलिम्पियाडसाठी रजिस्ट्रेशन केलेल्या सर्व विद्यार्थ्यांना अशा प्रकारची जी पावती आहे तर ती भेटलेली असेल. आता आपल्याला लिंक प्रोव्हाइड केली असेल. लिंक प्रोव्हाइड केल्याच्यानंतर पावतीवरील आपला युजर नेम जो आहे तर तो घ्या, कॉपी करून घ्या. त्यानंतर इथं जी वेबसाईट असेल त्या ठिकाणी आपल्याला जर syllebus बघायचं असेल तर syllebus बघण्यासाठी अशा प्रकारे स्क्रॉल करा. त्यानंतर तिसरी ते बारावीपर्यंत आपला क्लास सिलेक्ट करा. त्यामध्ये आपला जो विषय असणार आहे किंवा जो सब्जेक्ट आपण सिलेक्ट केलेला असेल त्याचा syllebus बघायचा असल्यास इथे syllebus ऑप्शन आहे, अबाउट, syllebus आणि सॅम्पल पेपर. आपण सॅम्पल पेपर देखील नंतर बघू शकता. त्याआधी syllebusवर क्लिक करा. त्यानंतर स फॉर एक्झाम्पल आपण सहावीचा syllebus बघणार आहोत, तर यामध्ये हिंदी बघायचं असेल तर हिंदीवर क्लिक करा. तर आपण बघू शकता इथे कशा प्रकारचा syllebus आहे. त्यानंतर मॅथमॅटिक्ससाठी काय आहे, सायन्ससाठी काय असणार आहे, तर आपण त्यावरती क्लिक करून जो साईडला ॲरो आहे उजव्या साईडला तर त्या ठिकाणी क्लिक करून आपण तो त्या विषयाचा त्या क्लासचा syllebus बघू शकता. आता जो आपल्याला युजर नेम साठी जो पासवर्ड आहे तर तो आपली जन्मतारीख आहे. जन्मतारीखमध्ये कुठल्याही प्रकारचा स्लॅश किंवा डॅश वगैरे टाकायचं नाही. आपल्या आधार कार्डवरील जी जन्मतारीख आहे तर ती सरळ सरळ भरायची. जर एक एक दोन हजार एक असेल तर झिरो एक झिरो एक दोन हजार एक अशा प्रकारे जन्मतारीख भरायची आहे. जर बारा एक असेल किंवा बारा बारा असेल तर बारा बारा दोन हजार एक अशा प्रकारे भरायचे. त्यानंतर स्टुडंट लॉग इनवरती क्लिक करून अशा प्रकारे आपल्यासमोर ओपन होणार आहे पेज. त्या ठिकाणी आपला ऑलिम्पियाड I D आणि जो पासवर्ड आहे तर ती जन्मतारीख आहे ती टाकून खाली चार अंकाचा कॅप्चा आहे तो कॅप्चा फिल करायचा आणि लॉग इन करायचा आहे. आता आपल्याला प्रॅक्टिस टेस्ट जे आहे तर ते द्यायचे आहे, तर त्या अशा प्रकारे द्यावे लागणार आहे. तर आपलं लॉग इन केल्याच्यानंतर आपल्यासमोर आपण जितके सब्जेक्ट घेतलेले असणार आहे ते दिसेल. त्यामध्ये आपल्याला ज्या सब्जेक्टची टेस्ट द्यायची आहे, एक असेल तर एकच दिसेल, तर ती देऊ शकता. ते तीन लाईन यावरती क्लिक करून आपण मॉक टेस्ट रिझल्ट त्याचबरोबर आपला प्रोफाईल वगैरे बघू शकता. पण आपण या ठिकाणी आपला जो सब्जेक्ट आहे त्यावरती क्लिक करा. त्यानंतर स्टार्ट नावाच्या खाली ऑप्शन आहे ग्रीन कलरमध्ये, तर त्या स्टार्ट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक केले केल्याच्यानंतर आपली जी एक्झाम आहे तर ती स्टार्ट होणार. त्यापूर्वी आपल्याला काय इन्स्ट्रक्शन येतील तर ते इन्स्ट्रक्शन मी आपल्याला दाखवतो. तर इन्स्ट्रक्शन व्यवस्थित पद्धतीने वाचून घ्या. त्यानंतर आपल्याला पेपर किंवा एक्झामसाठीची लँग्वेज जी आहे तर ती सिलेक्ट करायची. आता जी लँग्वेज सिलेक्ट करणार ती शेवटच्या पेपरला राहणार आहे, त्यामुळे काळजीपूर्वक जी लँग्वेज आहे तर ती सिलेक्ट करा. तर अशा प्रकारे बघू शकता आपण स्टार्ट एक्झाम स्टार्ट केल्याच्यानंतर अशा प्रकारे काही जी माहिती आहे तर ती येत आहे, तर ते आपण वाचून घ्या. यामध्ये फिनिश करायचं, नेक्स्ट करायचं, क्लिक करायचं, कशा प्रकारे ऑप्शन सिलेक्ट करायचे संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. तर तिसऱ्या फोर्थ चौथ्यामध्ये म्हणजे चौथं जे इन्स्ट्रक्शन दिलं आहे त्यामध्ये सब पॉईंट आहे तिसरा, त्यामध्ये लँग्वेज सिलेक्ट करणं खूप महत्त्वाचं आहे. तर हे संपूर्ण वाचून झाल्यानंतर I have read instruction इथे संमती देऊन कंटिन्यू ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ते क्लिक करायच्यानंतर आपण जे आहे तर ते एक्झामसाठी डायरेक्ट रिडायरेक्ट केले जाणार आहोत, म्हणजे आपल्याला एकदा लँग्वेज सिलेक्ट करायची आहे. तरी संपूर्ण एकदा व्यवस्थित वाचून घ्या. यामध्ये आपल्याला काही शंका असेल तर आपल्या शिक्षकांना किंवा आपल्या घरातील मोठ्या व्यक्तींना विचारून घ्या कशा प्रकारे आहे. आणि हीच माहिती आपण गुगल जर ट्रान्स ट्रान्सलेट करते येत असेल आपल्याला तर त्या ठिकाणी ट्रान्सलेट करू शकता. आता कन्फर्मेशन दिल्याच्या नंतर आपल्याला अशा प्रकारे लँग्वेज सिलेक्ट करायची. हिंदी विषयाचं असेल तर हिंदीच सिलेक्ट करा, कारण हीच लँग्वेज फायनल पेपरला आपल्याला राहणार आहे, यामध्ये कुठलाही बदल होणार नाही. त्यामुळे लँग्वेज काळजीपूर्वक सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर स्टार्ट टेस्ट या नावाचं जे ऑप्शन आहे खाली तर त्यावरती क्लिक करून आपला जो पेपर आहे किंवा जी प्रॅक्टिस टेस्ट आहे तर ती देऊ शकता आपण.